कोरेगाव तहसील कार्यालयातील प्रोबेशनरी तहसीलदार, लिपिक, अव्वल कारकून व शिरंबे मंडलाधिकारी यांना बडतर्फ करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते पैलवान सचिन शेलार यांचे तीन दिवसीय ठिय्या आंदोलन तहसील कार्यालयाबाहेर सुरू आहे. ठिय्या आंदोलन. दप्तर दिरंगाई व बडतर्फची कारवाई न झाल्यास बावीस जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आमरण उपोषण.
मी सामाजिक कार्यकर्ता सचिन सुरेश शेलार, राहणार एकसळ, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. माझी तक्रार मी शिरंबे मंडलाधिकारी देशमुख मॅडम यांच्याकडे मी माहिती अधिकार टाकला होता. त्यात माझी काही कागदाची मागणी केलेली होती. ती मागणी मला त्यांनी वेळेत पूर्ण केलेली नाही. त्यामुळे मी परत अपिलात तहसीलदार कार्यालय यांच्याकडे अपील केले. त्या अपिलाला सुनावणीची तारीख पडली असता त्या सुनावणीला नोटीस काढून सुद्धा मंडल अधिकारी हजर राहिलेले नाहीत. हजर राहिलेले नसताना सुद्धा त्यांच्या तहसीलदार कार्यालयातील काही त्यांच प्रोफेशनरी तहसीलदार मनोज माने, लिपिक महेश निकम, अव्वल कारकून महेश चव्हाण व शिरंबे मंडल अधिकारी देशमुख मॅडम यांनी संगम मताने तहसीलदार साहेबांनी आदेश सांगून सुद्धा त्याचा खोटा आदेश निष्पन्न काढला की हजर होते म्हणून. ह्या गोष्टीचा आम्ही तहसीलदार साहेबांनी का कानावर घातल्यानंतर तहसीलदार साहेबांनी त्यांची कान उघडणी केली. परत त्यांनी आम्हाला सात दिवसाचा आदेश देतो म्हणून परत पंधरा दिवसानंतर आदेश दिला. त्या त्यात सुद्धा आम्हाला त्यांनी डॉक्युमेंट आमची माहिती जी होती ती दिलेली नाही आहे. आम्ही हालचाल रजिस्टर मागितले तहसील मंडल अधिकाऱ्यांना. त्यांच्या हालचाल रजिस्टरमध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की मी सुनावणीच्या कामांमध्ये तहसीलदार कार्यालयात हजर होते. त्याचे मी हालचाल रजिस्टरसुद्धा तहसीलदार साहेबांनी अर्ज केला आहे, त्याच्यात जोडलेला आहे. मग हालचाल रजिस्टरमध्ये तुम्ही नमूद केलं आहे मी सुनावणीला हजर होते, तहसीलदार साहेबांनी आदेश काढलेला आहे की हा गै गैरहजर आहेत म्हणून. हे सरासर यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे. खोटी कागद निष्पन्न करून शासनाचा अभिलेख ही केलेला आहे, त्यांनी खोट निष्पन्न केलेला आहे, खोटा निष्पन्न केलेला आहे. ही माझी तक्रार आहे. तर ह्या सर्व व्यक्तींना बडतर्फ करण्यात यावी ही माझी विनंती आहे.
असं न झाल्यास काय करणार?
असं नाही झाले तर मी पुढं बावीस तारखेपासून अमर उपोषण तहसीलदार काय जिल्हा कार्यालयासमोर करणार आहे बावीस तारखेपासून.
मी महेश शोधत, सामाजिक कार्यकर्ता. आज आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ता सचिन शेलार यांनी जे भव्य आंदोलन उभारलेलं आहे की हा प्रशासनामध्ये भ्रष्टाचार कसा बोकाळलेला आहे, याचं जिवंत उदाहरण यांनी कागदोपत्री दाखवून दिलेलं आहे. यामध्ये ह्या शासनाच्याच अधिकाऱ्यांनी, ज्यामध्ये आज प्रोबेशनरी दर्जाचा ज्याचं भविष्य अजून सुरुवात झालेली आहे, त्या मनोज मानेनं, अव्वल कारकून, अव्वल लिपिक या लोकांनी, मंडलाधिकारी या सब लोकांनी संगनमतानं शासनाचे खोटे अभिलेख निष्पन्न केलेले आहेत आणि शासनाची फसवणूक केलेली आहे. यामध्ये माननीय तहसीलदार साहेबांनी दिलेले आदेश हे सुद्धा यांनी बदलून त्याच्यामध्ये खोटे आदेश निष्पन्न केलेले आहेत. तरी सचिनदादांच्या मागणीनुसार या लोकांवर फौजदारी खटले दाखल करावेत आणि यांना शासनातून बडतर्फ करण्यात यावं. ज्या पद्धतीनं सामान्य नागरिकांच्या ज्यांना जे I P C section म्हणा लावून फौजदारी खटले दाखल करण्यात येतात, त्यांना तात्काळ प्रायमा फेसीमध्ये प्रथमदर्शनी कागदपत्र आणि सचिनदादांनी तहसीलदार साहेबांना दाखवलेले आहेत आणि त्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा, नाहीतर अन्यथा ते बावीस तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषण करून न्याय मिळवतील. जय हिंद.
ते तहसीलदारांना तुम्ही दाखवलं, मग ते काय उत्तर दिलं त्यांनी?
न- तहसीलदार मॅडमशी त्यांनी तहसीलदार साहेबांनी सांगितल्यानंतर देशमुख मॅडमशी त्यांनी फोन करून सांगितलं, कागदपत्र काय असेल त्याची पूर्तता करा, तरी सुद्धा त्यांनी पूर्तता केलेली नाही.